शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानतर्फे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रवक्ते विलास लवांडे यांचा तीव्र शब्दात निषेध. कोरेगावात पोलिसांना निवेदन सादर. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक आदरणीय संभाजीराव भिडे गुरुजी यांच्याविषयी चुकीचे वक्तव्य करणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रवक्ते विलास लवांडे यांचा कोरेगावात मंगळवारी दुपारी साडेबारा वाजता तीव्र शब्दात निषेध करण्यात आला. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे कोरेगाव तालुका अध्यक्ष अजय सतीश बर्गे यांच्या नेतृत्वाखाली धारकऱ्यांनी पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ यांची भेट घेऊन निवेदन सादर केले व तात्काळ विलास लवांडे यांच्या विरोधात कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केली. पत्रकारांशी बोलताना अजय बर्गे म्हणाले की, आदरणीय संभाजीराव भिडे गुरुजी यांच्या नेतृत्वाखाली गडकोट मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेविषयी विलास लवांडे यांनी अत्यंत चुकीच्या पद्धतीने आणि निंदाजनक वक्तव्य करत धारकऱ्यांवर बोलण्याचे धाडस केले आहे. हे कदापि खपवून घेतले जाणार नाही. आदरणीय संभाजीराव भिडे गुरुजी यांच्याविषयी लवांडे यांनी पुन्हा काही वक्तव्य केल्यास धारकरी गप्प बसणार नाहीत, असा इशारा बर्गे यांनी दिला.
नमस्कार, जय शिवराय, जय श्रीराम. आज या ठिकाणी आम्ही कोरेगाव पोलीस स्टेशनला एक निवेदन देण्यासाठी आलो. आत्ताच नुकते उमरठ ते रायगड म्हणजे नरवीर तानाजी मालुसरे समाधी ते पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज समाधी या ठिकाणी गडकोट मोहीम, धार तिथं गडकोट मोहीम या ठिकाणी संपन्न झाली. आणि मोहीम झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी ज्यांना लाखोंचा हिंदुत्वाचा तरुणांचा समाज बघून ज्यांच्या बुडाला आग लागली असे शरदचंद्र पवार गटाचे विलास लवांडे यांनी आमच्या गडकोट मोहिमेवरती आक्षेपार्ह विधान करायला, गुरुजींचे एकेरी भाषेत उल्लेख करायला आणि गुरुजींना नाहक बदनामी करून त्यांना टीका टिप्पणी करण्याचे प्रकार त्या विकास लवांडे नावाच्या एका भडव्यानं करायला सुरुवात केली. सांगायचं तात्पर्य एवढाच आहे की तो व्यक्ती बोलला काय, तो व्यक्ती सांगतोय की या ठिकाणी आदरणीय गुरु संभाजी भिडे गुरुजींनी या मी माझ्या शब्दात सांगतोय, तो बोलताना एकेरी भाषा बोलली, माझ्या गुरुवांना मी एकेरी शब्दात बोलू शकत नाही, म्हणून सांगतोय की तो व्यक्ती सांगतोय की गुरुजी गडकोट किल्ल्यांच्या माध्यमातून या ठिकाणी तरुणांना गडकोटांवर बोलवतात आणि त्या ठिकाणी हिंदुत्ववादी आतंकवादी घडवतात, त्याचबरोबर त्यांना आतंकवादाचं प्रशिक्षण दिलं जातं. त्या शरदचंद्र पवार गटाच्या मी त्या प्रवक्त्याला सांगू इच्छितो की आमचे गुरुजी हे आजपर्यंत प्रत्येक तरुण व्यसनापासून मुक्त व्हावा या गडकोटाच्या स्थानी जाऊन त्यांनी शिवचरित्र शंभूचरित्र वाचन करावं, या महाराष्ट्राचं नव्हे तर या देशाचं संरक्षण करावं, एवढंच नव्हे तर आमच्या आईताईचं, आमच्या प्रत्येक बहिणीचं, आमच्या मायमाऊलीचं रक्षण करावं, यासाठी प्रत्येक तरुण घडवण्याचं काम आदरणीय गुरुवर्य संभाजीराव भिडे गुरुजी करतात. लक्षात ठेवा, गुरुजी या गडकोटांवरती गेल्यानंतर आम्हाला या ठिकाणी रायगडावरती जगदीश्वराच्या साक्षीने शपथ देतात की उभ्या आयुष्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या व्यसनाला आहारी जायचं नाही. गुरुजींनी दिलेली शपथ की प्रत्येक तरुणाला की आपण प्रत्येकाने आई वडिलांच्या पाया पडायचं. मला सांगा, आई वडिलांच्या पाया पडणं म्हणजे आतंकवादी का?
व्यसनापासून मुक्त होणे म्हणजे आतंकवाद होय का? या ठिकाणी फक्त आणि फक्त राजकारण करायचं आणि गुरुजींची नाहक बदनामी करायची आणि जातीय तेढ या धार्मिक तेढ निर्माण करण्याचं काम या पक्षांच्या माध्यमातून होत असतं. म्हणून मी शासनाला विनंती करतो, हा जो काही विका विलास लवांडे नावाचा भडवा आहे या भडव्यावरती कायदेशीर कारवाई झालीच पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, यापुढे जर का या विलास लवांडे यांच्या नाव व्यक्तीने जर गुरुजींवरती बदनामी करण्याचा प्रयत्न केलाच तर या लवांडेला घरात जाऊन तुडवल्याशिवाय धारकरी राहणार नाही. आणि अजून एक चेतावणी सांगतो, इथून पुढे तो कधीही या उभ्या महाराष्ट्रात आमच्या धारकऱ्यांच्या नजरेला जर सापडला तर त्याला आम्ही तोडल्याशिवाय फोडल्याशिवाय राहणार नाही, एवढंही सांगतो. कारण आम्ही धारकरी आदरणीय गुरुजींचे आहोत की प्रत्यक्षामध्ये शिवाजी महाराज, संभाजी महाराज विचारांचीच नव्हे तर त्या रक्तकाढाची तरुण पिढी निर्माण करण्याचा कारखाना शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या माध्यमातून होत असतो. आणि जर का आम्हाला कुठेतरी हिंदुत्ववादी हिंदू आतंकवादी घडवण्याचं किंवा आतंकवादी बोलण्याचं काम जर कोणी केलं, हे कटकारस्थान उधळून लावण्यासाठी आम्ही वेळ प्रसंगी त्या लवांडेला घरात जाऊन पुन्हा एकदा कायदेशीररित्या तर झालंच, पण त्याचबरोबर उलटा पालथ करून त्याला मारल्याशिवाय राहणार नाही. तो कुठल्या पक्षाचा आहे आम्हाला घेणं नाही. आम्ही असल्या धारकरी वर्ग असल्या पक्षांना पाया आमच्या पायाखाली देखील तुडवत नाही, एवढंही सांगतो. आणि पुनश्च एकदा विनंती करतो की मुख्यमंत्री असतील, आमचे उपमुख्यमंत्री असतील, या सर्वांना विनंती करतो की या विलास लवांडे याच्यावरती आपण कायदेशीर कारवाई करावी, अन्यथा जो काही प्रकार महाराष्ट्रामध्ये उद्रेक घडेल या सर्वाला सर फक्त विलास लवांडे हा नाहक हा भडवा जबाबदार असेल, एवढंच सांगतो. धन्यवाद. जय श्रीराम.